आपण इन चौघ जण आहे, जास्त कुठे, 4-1 हजार रुपये ठीक आहे बुवा.
कोणाचे हजार हजार रुपये देता?
हा कुठे भाऊ, काय झालं? तिला विचारलं का रे तू? काय बोलली ती? हा, किती पैसे म्हणते? 6,000 रुपये लय वाते रे. हा, लय वाते. तिला तिला म्हणा कमी कर म्हणा थोडीफार, नाही का?
तिला कोणाला?
तिला कोणा
6,000 रुपये.
10-2 मिनिट थांब, फोनवर बोलतोय मी. ऐकणार आहे. तिला म्हणा आपण इन चौघ जण आहे, जास्त कुठे, 4-1 हजार रुपये ठीक आहे बुवा. हा हा, एका दिवसाचं तर आहे ते, काय त्याला किती टाइम लागतो आपल्याला.
एका दिवसाच काय?
चालतंय का?
इन मिन तिला काय?
हा, अरे मग तू 1000 दे, मी 1000 देतो, एक एक दिवसाला मग काय अडचण आहे आपल्याला? 1000 गेले तर पण.
कोणाचे हजार हजार रुपये देता?
तुझं काय का मध्ये मध्ये? हा, विचारून घे तिला. तिला म्हणा हजार हजार देऊ म्हणा आम्ही. एक दिवसाचा एन्जॉय राव आपला फक्त. हा, चालतंय. हा.
काय काय एक दिवसाचं एन्जॉय?
झाडू कोणावर घेऊन? अरे नाही, मग बाईक.
झाडू कोणा म्हणजे? मी कधीचे विचारते तुम्हाला मी.
तिला विचार.
फोन फोन ठेव पहिला खाली, फोन ठेवा खाली.
चालतंय, मी तुला नंतर फोन करतो. हा, काय ग तुझं?
काय ग तुझं म्हणजे? कधीच विचारते, कोणाला देत्या? तिला विचार एका दिवसाचं.
कोण
आ चौघ जण आहे आपण, 4000 रुपये. हा.
मग?
कशाचे कशाचे? मी कधीची विचारते तुम्हाला.
हे
म्हणजे काय चालू आहे शाळा तुमच्या? एक दिवसाचे एन्जॉय करायला जायचं तुम्हाला? कसले एन्जॉय करायला जायचं तुम्हाला? आ डोक्यात म्हणजे मी कधीच ऐकू राहिले तुमचं.
ए, त्या डोक्यात काय पाणी बिन? माझं काय चालू आहे? माझं कसलं चालू आहे?
मग तुम्ही काय म्हणत्या, तिला विचार, 4000 रुपये देऊ, 6000 रुपये तिला विचार, एक दिवसासाठीच आहे. कोणत्या एक दिवसासाठी आहे? तुम्ही माझ्या माग माग असं करताय का?
ए, जरा नीट हा, नीट.
माग माग असं करता? जरा नीट म्हणजे?
तुला काय माहिती का त्याच्यातलं काय आहे?
काय माहिती म्हणजे?
रविवारी आम्ही ते बोकडाचा सौदा चालू आहे आमचं. 6,000 रुपये ती म्हणते आणि मी 4,000 म्हणतोय. पार्टी करायची रविवारी एक दिवसासाठी, मग एवढे पैसे घालायचे का? इनमीन चार जण आहे आम्ही.
मग आधी सांगता येत नाही का बोकडाची पार्टी चालू आहे म्हणून? म्हणजे तिला विचार.
त्या बाईकडे बोकड आहे ना मग. ए ना, झाडू कोणावर घेऊन येते ते?
मग अगोदर नीट सांगता येत नाही का तुम्हाला? मार खाल्ल्यावर तर सांगायचं असतं का?
चक्रम नाही तर काय समजती बाई, बधीर नाही तर.
नाही तर.
ते बोकडाचा सौदा चालू आहे, एकच दिवस खाणार आहे ना ते, काय दोन दोन दिवस?
मग एका दिवस खायचं ना. मग तुम्ही काय म्हणते एका दिवसाची पार्टी आहे, 6000 कशाला, 4,000 देऊ.
मग 4,000 बरोबर आहे ना.
मग नीट बोलता येत नाही.